नांदेड जिल्ह्यातील तामसा येथे काल रात्री दोन गटांमध्ये वाद झाल्यानंतर राड्याचे रूप धारण केले. या घटनेमुळे गावात मोठी दगडफेक झाली आणि दुकाने आणि सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान झाले. एवढेच नव्हे तर पोलिसांच्या वाहनांवरही दगडफेक करून त्यांची तोडफोड करण्यात आली. या घटनेनंतर तामसा गावात नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. गावात सध्या पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. गावकऱ्यांनी आज कडकडीत बंदचे आवाहन केले असून त्याला संपूर्ण पाठिंबा मिळत आहे. तामसा गावातील नागरिकांनी मागणी केली आहे की दहशत निर्माण करणाऱ्या व्यक्तींना तात्काळ अटक करावी आणि कठोर शिक्षा द्यावी. सध्या गावात तणावपूर्ण शांतता असून परिस्थिती नियंत्रित ठेवण्यासाठी पोलीस सतर्क आहे.